नाशिक महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26च्या अनुषंगाने मतदार जनजागृती अभियानांतर्गत गोदावरी नदी किनारी रामकुंड येथे सायंकाळी आयोजित गोदा आरतीच्या निमित्ताने उपस्थित हजारो भाविकांना मतदानाची प्रतिज्ञा देण्यात आली. मतदानाची टक्केवारी वाढविण्याच्या दृष्टीने राबविण्यात येत असलेल्या या अभिनव उपक्रमात गोदा आरतीसाठी मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या भाविकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. नाशिक महानगरपालिकेच्या आयुक्त तथा प्रशासक श्रीमती मनीषा खत्री यांच्या मार्गदर्शनाखालीही मतदार जनजागृती प्रतिज्ञा देण्यात आली. यावेळी सर्व उपस्थित नागरिकांनी आपल्या मोबाईलचे टॉर्च सुरू करून मतदार जनजागृती अभियानाला प्रतिकात्मक पाठिंबा दर्शविला. तसेच रामकुंड रामतीर्थ परिसरात नाशिक महानगरपालिकेचे बोधचिन्ह, महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाचे बोधचिन्ह व मतदार जनजागृती अभियानाचे बोधचिन्ह रांगोळीच्या माध्यमातून साकारण्यात येऊन नागरिकांचे लक्ष वेधण्यात आले. वोट कर नाशिक कर, कर मतदान, सांगते संविधान, मतदान सर्वश्रेष्ठ दान अशा घोषणांनी संपूर्ण रामकुंड परिसर दुमदुमून गेला. यावेळी गोदावरी नदीत दिवे प्रज्वलित करून एक दिवा मतदानासाठी हे विशेष अभियानही राबविण्यात आले. या कार्यक्रमास नाशिक महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी, उपायुक्त लक्ष्मीकांत साताळकर, उपायुक्त संगीता नांदुरकर, शिक्षण अधिकारी मीता चौधरी यांनी उपस्थित राहून मतदार प्रतिज्ञा घेतली. या प्रतिज्ञेचे वाचन जनसंपर्क अधिकारी योगेश कमोद यांनी केले व गोदा आरतीत सहभाग घेतला. रामतीर्थ गोदावरी सेवा समितीच्या पदाधिकाऱ्यांनीही उपस्थित नाशिककरांना मतदान करण्याचे आवाहन केले.
आम्ही भारताचे नागरिक लोकशाहीवर निष्ठा ठेवून याद्वारे प्रतिज्ञा करतो की आपल्या देशाच्या लोकशाही परंपरेचे जतन करू आणि मुक्त, निपक्षपाती व शांततापूर्ण वातावरणातील निवडणुकांचे पावित्र्य राखू व प्रत्येक निवडणुकीत निर्भयपणे तसेच धर्म, वंश, जात, समाज, भाषा यांच्या विचारांच्या प्रभावाखाली न येता किंवा कोणत्याही प्रलोभनास बळी न पडता मतदान करू. जय हिंद, भारत माता की. मी बोलेल वोट कर, आपण बोलायचंय नाशिक कर. वोट कर, वोट कर, वोट कर. बघा, तुमचा आवाज हा संपूर्ण रामतीर्थ परिसरात गुंजला पाहिजे. वोट कर, वोट कर, वोट कर. धन्यवाद. मी पुन्हा हे सर्व सूत्र रामतीर्थ समितीकडे देतो. आपण इथे नाशिक महानगरपालिका.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.